आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री युतीला काय महत्व राहिलं ज्याच्या जागा जास्त होतील नाही आधी ठरवा आणि चला पुढे मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये ठरवा आधी जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नको आहे मला आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष तीस वर्ष सेना भाजप युती सेना भाजप युती मग जागा वाटप व्हायचा मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल मग तुझी जागा मी पाडणार माझी जागा तू पाडणार तो आपली जागा तो पाडणार मग पाडापाडीचं राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं ज्याच्या जागा जास्त होतील नाही आधी ठरवा आणि चला पुढे मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये ठरवा आधी पण या धोरणाने जाऊ नका त्याच्यानंतर आणखीन ज्या काही घोटाळे बरेच आहेत मी आज थोडं काय विचार केला की पहिल्या प्रथम ही बैठक होते मुंबईत होते यजमानपद स्वीकारूया आणि जरा ओपनिंग बॅट्समनची भूमिका बजूया आपण ओपनिंग बॅट्समनचं कसं असतं की चांगला स्कोर केला तर केला नाही तर विकेट फेकायची आणि मॅच एन्जॉय करायची बाकीचे प्लेअर खेळणार आहेतच त्यांची बॅटिंग बघू तर त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यात आणखीन एक योजना त्यांनी काढली हा सुद्धा एक घोटाळा आहे आणि तुम्हाला मग कळेल की, की मी नेमकं काय म्हणतोय तुम्हाला काय करायचंय मी काय करायचं हे तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे की मी काय करायचं त्यांनी आणखीन एक जी काय घोषणा केलेली आहे पन्नास हजार दूत आले ना तुमच्या कानावर काय योजना दूत म्हणजे सरकारच्या योजना या घरोघरी पोचण्यास पोचवण्यासाठी पन्नास हजार दूत हे यांचे असतात पन्नास हजार दूताना दहा हजार रुपये पर मंथ म्हणजे लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये आणि यांना पोच यांना पोचवायचं नाही ते आपल्याला पोचवायचं पण यांच्या योजना पोचवणाऱ्याला दहा हजार रुपये मग त्या दूतांची खोटी नावं दिली जातील त्याच्यात ना पैसा ओरबाडला जाईल आणि हा सगळा घोळ जो आहे हा सगळा जो गोंधळ आहे हा पुढे चालू ठेवायचा ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत मोदी रथ मोदी सरकार मोदी सरकार गावागावत अडवले मोदी सरकार की भारत सरकार आम्हाला भारत सरकार पाहिजे मोदी सरकार नको आहे आज सुद्धा नको आहे आणि हा जो काय पैसा आहे तो यांच्या खिशातला नाही आहे हा जनतेचा पैसा आहे आणि त्या जनतेच्या पैशाची लूट तुम्ही तुमच्या घोटाळेबाज योजनांची जाहिरातबाजी करण्यामध्ये करत आहात हा आहे मग ते दूत म्हणून जर का पैसे देऊन गावात फिरणार असतील तर तुम्ही जे सगळे बसलेले आहात ते कोणा तुम्ही तुम्ही आपल्या सर आपल्या महाविकास आघाडीचे दूत बनू शकत नाही गावागावामध्ये जाऊन आपण केलेली चांगली कामं अडीच वर्षामध्ये जी आपण चांगली कामं केली ती सुद्धा लोकांना सांगितली पाहिजे मग करोनातलं काम असेल शिवभोजन असेल शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी जसं ते एक थापेबाजी करणार आहेत अहो आम्हाला तर अडीच वर्ष आम्ही भोगली त्याच्यानंतर आता अडीच वर्ष तुम्हीच बसलात तिकडे मग अडीच वर्षामध्ये जे काय केलं ते खरं खोटं सरक, सरकार सरकार म्हणून हे सांगतात काही जनता म्हणून सांगेल तुम्ही काय केलं होतं आणि आम्ही काय केलं होतं आणि म्हणून मी शिवसैनिकांना एक मागे कार्यक्रम दिला होता जसं दोन हजार चौदा साली चाय पे चर्चा ही जी काय मोदींनी एक का वापरली होती टोम माझं म्हणणं आहे की आता होऊन जाऊ दे चर्चा होऊन जाऊ दे चर्चा तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं नुसतं तू नालाय कायच म्हणून मी लायक होत नाही आम्ही काय केलंय हे सुद्धा त्यांना सांगावं लागेल आणि निवडणूक लांबवण्याचा जो काय त्यांचा जो हटाटोप चाललाय महापालिका निवडणुका घेतच नाही आहेत विधानसभा सुद्धा आता म्हणतायत की एखाद महिना पुढे ढकलतील हे कशासाठी तर आपण केलेली कामं ही लोकांना विसरायला लावायची आपण जे काय करोनामध्ये काम केलं आपण जे काय सगळं शिवभोजन आता चालू आहे की कल नाही कल्पना नाही पण दहा रुपयामध्ये आणि कोरोना काळामध्ये पाच रुपयात शिवभोजन गरिबांना आपण दिलं करून दाखवलं करून दाखवलं आपण पण ते विसरायला लावायचं आणि स्वतःच्या न केलेल्या योजना थापा मारायच्या त्याच्यात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका